आपल्या परिसरातील राजकीय क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा स्टार वन न्यूज vartman.
परवा जे शिवसेनेनं अल्टिमेटम दिलं होतं सावकारच्या संदर्भात जी बातमी लागली होती त्या बातमी आव्हान केलं होतं आम्ही सर्व नागरिकांना की कोणाला काही प्रॉब्लेम असतील कोणाच्या काही समस्या असतील कोण सावकारी जाचाल कंटाळे असेल तर त्यांनी संपर्क साधावा. आणि त्यातूनच ही दिदी आमच्याकडे आली आणि तिचा सगळा प्रकार सांगितला. त्यात अं, प्रकार असा घडला गेला आहे की तिच्याकडून चेक घेतले होते. पहिलं प्रकरण तिनं सात दहा हजार घेतले होते त्यात तीन हजार कट करून तिला सात हजार देण्यात आले. परंतु ते देत असताना अ, तारण म्हणून तिच्याकडून बेरर चेक सह्याचे घेतले गेले आणि ते चेक तिला तिनं सगळं सात हजार नील केलं. पण ते चेक तिला रिटर्न दिले गेले नाही. ते चेक तिच्याकडे त्यांच्याकडेच ठेवून घेतले गेले आणि तिने वारंवार त्या चेकची मागणी केली असता सुद्धा ते तिला परत दिले गेले नाहीत आणि तिनं पैसे घेतले नसताना सुद्धा बा- वरून वीस हजार रुपये तिनं परत कर्ज घेतले असं दाखवण्यात आलं आणि ते परत फेडीसाठी तिच्या मागे तगादा लावण्यात आला. तेवढं करून सुद्धा ती लोक थांबली नाहीत. आज तिची तारीख आहे तिच्यावर केस घातली गेलेली आहे. तिला त्यातून तिला बेलेबल वॉरंट निघालंय. तिला आज ते बेल द्यायची आहे तिथं. त्याचबरोबर तिला वकील द्यावा लागणार आहे. ह्या सगळ्या आर्थिक मा- शारीरिक मानसिक खर्च ती म्हणजे तिच्या तिला जो त्रास दिला गेलाय याची भरपाई जे कोणी असतील त्यांनी हे चुकीचं करून तिच्यावरच खोटे पै- पैसे घेतलेत म्हणून करून आणि तिच्यावरच परत गुन्हा दाखल केलेला आहे. हे सगळं म्हणजे फार चुकीचं आहे. आणि ह्या गोष्टी झाल्या नाहीत पाहिजेत. सगळीकडे होत आहेत. आणि परत पुन्हा मी नागरिकांना आवाहन करेन की खरंच घाबरून जाऊ नका. आता ताईने सांगितलं की त्यांना घरातनं बाहेर पडून दिलं जात नाही डांबून ठेवलं जात आहे म्हणजे इतक्या भयानक प्रकार आहेत. आणि कर्ज घेतं कोण आपण विचार केला तर करता तिला गरज होती म्हणून तिनं व्याजदर किती होता ग? हा, ती
तीस तीस टक्के झाले तीस टक्के.
जे तीस टक्के व्याज दरानं तिनं पैसे घेतले. माणूस का घेतं? कारण ज्यावेळेस त्यांच्याकडे तारण ठेवायला काही नसते त्यांच्या नावावर काही नसते आणि कुठेतरी अडचणीचा विषय असतो दवाखान्याचा विषय असतो शाळेचा विषय असतो अशा वेळेस मग असंही कर्ज घेतलं जातं. पण अव्वाच्या सव्वा व्याजदर भरून सुद्धा परत अशा प्रकारचे गरिबांना पिळवणूकच आहे थोडक्यात. म्हणजे त्यांनी जायचं कुठं मग? काही कळत नाही बाबा खरंच आपण घेतले आपले चेक त्यांच्याकडे अडकलेत. आता कायद्याचे सो- विचार केला तर चेक त्यांच्याकडे अडकले. त्यामुळे ते आपण करायचं काय? ह्या सगळ्या गोष्टी होत असतात. त्यामुळे मी नागरिकांना आव्हान करेन की त्यांनी घाबरून जाऊ नये. त्यांनी खरंच सीएसएच्या कार्यालयाशी संपर्क साधावा. आम्ही ठामपणे त्यांच्या पाठीशी उभं राहणार आहोत. कुठलीही परिस्थिती आली कितीही दबाव आला कुठून काहीही बोललं गेलं कोणी असू द्या पुढारी असू द्या कुणी असू द्या कुणीही तुमच्या तुमच्याकडून अ, तशी मागणी करत असेल तर तुम्ही येऊन इथं संघ- संघटनेशी संपर्क साधावा. आम्ही तुमच्या पाठीशी उभं राहू आणि ताकदीने उभं राहू एवढं सांगते. जय हिंद.
ज्या सावकारकी संदर्भात.
मध्ये पत्रकार परिषद घेतलेली नागरिकांना आपण आवाहन केलेलं जर या सावकारांच्याकडून जर तुम्हाला त्रास होत असेल तुम्हाला मारहाण होत असेल जे काही पिळवणूक तुमची होत असेल तर तुम्ही सिंहसेनेच्या मुख्य कार्यालयाशी संपर्क साधा. तर आपल्या ताईंनी आपल्या प्रसार माध्यमाच्या सर्व बातम्या बघून अ, काल ती आम्हाला भेटायला आली. आपल्या चॅनेलच्या बातम्या तिने पाहिल्या. ती म्हणली साहेब असा असा विषय झालाय माझ्या संदर्भामध्ये. दोन वर्षापूर्वी मला शाळेत शिक्षक परीक्षेसाठी मला दहा हजार रुपये भरायचे होते. कमी पडत होते मला. म्हणून माझी एक मावशी होती ओळखीची. त्यांनी मला एका ठिकाणी घेऊन गेली आणि मला तिथून पैसे उचलून दिले. मग ती देत असताना ह्या व्यक्तीकडून या दिदीकडून दोन चेक घेतले गेले आधार कार्ड घेतले गेले. तिथून दहा हजार रुपये उचलले. त्या व्यक्तीने सात हजार रुपये त्यांच्या हातामध्ये दिले तीन हजार रुपये तिथे कट करून घेतले. मग त्या दिदीने चार महिन्यामध्ये ते दहा हजार रुपये भरले. आणि हिच्याकडून एक चुकी झाली की ती डॉक्युमेंट पुन्हा मागे घेतले गेले नाही तिच्याकडून. जे चेक दिलेले होते किंवा जे आधार कार्ड होतं ती त्या सावकार सावकारांच्याकडेच राहिले. प्रकरण घेतल्यानंतर तिच्याकडून बारा सह्या घेतल्या. तुम्हाला बारा सह्या कशासाठी लागते? मग त्या सावकारांनी हिच्या विरुद्ध कोर्टामध्ये केस नोंदवली. आणि जेव्हा हिला पहिलं वॉरंट आलं तेव्हा हिला ते समजलं की माझ्या वेळी केस टाकल्या. पुन्हा ते जाऊन म्हटले की बाबा मा- मी घेतलेले नाही पैसे तुम्ही माझ्यावर का केस करताय? नाही तुला पैसे भरावे लागतील नाही तर तू कोर्टात काय असेल ते बघ. मग ती आपल्या काल प्रसार माध्यम सगळ्या आपल्या बातम्या पाहिल्या तिनं ती पुन्हा आपल्याकडे आली. माननीय आपले विट्याचे पी आय फडतरे साहेब त्यांच्यासमोर जायला सांगितलं. पी आय साहेबांनी सर्व विषय समजून घेतला. डीवायएसपी साहेब होते. डीवायएसपी साहेबांनी तो पूर्ण विषय समजून घेतला आणि डीवायएसपी साहेबांनी पी आय साहेबांनी तातडीने आदेश दिले जो कोण सावकार असेल त्याच्यावरती गुन्हा तातडीने दाखल करा. आणि माननीय पोलीस प्रशासनाचे आमचे विभागाचे डीवायएसपी साहेब असतील आमच्या विभागाचे पी आय साहेब असतील मी पोलीस प्रशासनाचं पण आभार करू इच्छितो की त्यांनी त्या दिदीची परिस्थिती समजून घेऊन कोणतीही कोणाचे फोन वगैरे येतील हे कोणती तमा न बाळगता जी पीडित म- मुलगी समोर त्यांना दिसत्या पोलीस प्रशासनाने तातडीने रात्री गुन्हा दाखल करून घेतला. त्यासाठी मी स- विशेष करून आमच्या पोलीस प्रशासनाचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि मला नागरिकांना पुन्हा आवाहन करायचं आहे तुम्ही कुणालाही भिवू नका तुम्ही कुणालाही घाबरू नका. तुमच्या पाठीमागे सिंहसेना ताकदीशी ताकदीने उभी आहे. तुम्ही आला पाहिजे आमच्या आम्ही तुमच्यासाठी लढतोय तुमच्यासाठी धडपडतोय. एवढंच आपल्या माध्यमातून सर्वांच्या मला आवाहन करायचं आहे की तुम्ही कोणाला भिवू नका तुम्ही या आम्ही तुमच्यासाठी लढाई करायला तयार आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक शेअर सबस्क्राईब करा.